नमस्कार, माझे नाव अनिष संजय भानुसे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे वेळ. कधी हसवते कधी रडवते, कधी हसवते कधी रडवते, वेळ काट्यांच्या तालावर प्रत्येकाला नाचवते. कधी खोल जखमा करते, कधी खोल जखमा करते, तर कधी त्या जखमांवर मलम लावते. वेळ काट्यांच्या तालावर प्रत्येकाला नाचवते. कधी कधी आपल्याभोवती लोकांची गर्दी जमवते, कधी कधी आपल्याभोवती लोकांची गर्दी जमवते, तर कधी कधी स्वतःलाच स्वतःला शोधायला लावते. वेळ काट्यांच्या तालावर प्रत्येकाला नाचवते. कधी कधी एखादी गोष्ट, कधी कधी एखादी गोष्ट आपसूक ओंजळीत आणून टाकते, कधी कधी एखादी गोष्ट आपसूक ओंजळीत आणून टाकते, तर कधी कधी फक्त वाट बघण्यात संपूर्ण आयुष्य घालवायला लावते, तर कधी कधी फक्त वाट बघण्यात संपूर्ण आयुष्य घालवायला लावते. वेळ काट्यांच्या तालावर प्रत्येकाला नाचवते. कधी अहंकारी डोंगराला मातीत मिसळते, कधी अहंकारी डोंगराला मातीत मिसळते, तर कधी छोट्याशा दगडाला देव बनवते. वेळ काट्यांच्या तालावर प्रत्येकाला नाचवते. कधी कधी अभावांमध्ये आनंद देते, कधी कधी अभावांमध्ये आनंद देते, तर कधी कधी आनंदाचाच अभाव करते. वेळ काट्यांच्या तालावर प्रत्येकाला नाचवते. वेळ प्रत्येकाला संधी देते, वेळ प्रत्येकाला संधी देते, फक्त आपली वेळ यावी लागते, फक्त आपली वेळ यावी लागते. मित्रा ही वेळ आहे, मित्रा ही वेळ आहे, काट्यांच्या तालावर प्रत्येकाला नाचवत असते, प्रत्येकाला नाचवत असते. धन्यवाद.